राज्यात बाईक टॅक्सी सुरू करण्यासाठी प्रस्ताव सादर केला असून महिन्याभरात हा प्रस्ताव मंजूर करून लवकरच याची अंमलबजावणी केली जाईल, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी विधिमंडळ परिसरात बोलताना दिली. देशातल्या बावीस राज्यांमध्ये ही टॅक्सी सुविधा कार्यरत आहे. यामुळे राज्यातल्या सुमारे दहा ते बारा हजार रोजगार निर्मिती होणार आहे. तसंच नागरिकांना कमी दरात सुरक्षित वाहतुकीची सेवाही मिळणार आहे.
तरुण तरुणींना रोजगार मिळावा या राज्यातील आणि प्रवासी जे आहेत त्यांची प्रवासादरम्यान होणारी जी खर्च जो आहे तो कमी व्हावा यासाठी देशातील बावीस राज्यांमध्ये बाईक टॅक्सी चालू आहे. राज्य शासनानं सुद्धा तो निर्णय घेण्याचं ठरवलं आहे. त्या माध्यमातून ती प्रक्रिया चालू आहे. या महिन्यातच बाईक टॅक्सीला मंजुरी मिळेल असं मला वाटतंय, कारण काही सुरक्षिततेचे नियम जे आहेत ते त्या बाईक टॅक्सी चालवत असताना प्रवाशांच्या माध्यमातून घेणं गरजेचं. माननीय मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये बाईक टॅक्सी लवकरात लवकर परवानगी देण्याचं निश्चित.
उपराष्ट्रपती जगदीप धनखड आज एक